या 2 दिवसात राहुलभाईशी संपर्क साधून त्यांच्याबरोबर नियोजन करून ते कधी म्हणतायत निश्चित आपल्या कराड तालुक्यात महाराष्ट्राला मथुर आणि महिब्याची एक दिवस जोडी पळताना बघायला मिळेल.
सर
मामाने सांगितलं की त्यांनी येऊन सांगितलं, याच्या अगोदर मी त्यांना बैल मागितला, पण त्यांनीच सांगितले की तुम्ही नाराज होऊ नका, पुन्हा एकदा आपण जोडी पळवायची. राहुलभाईंनी सांगितलं की माझी अपेक्षा इच्छा आहे मथुर बरोबर पळवायची.
मित्रांनो, वाशिष्ठी कृषी प्रदर्शनात आज आपला लाडका रुस्तम हिंद केसरी mahibya पण दाखल झालेला आहे. सर नमस्कार.
नमस्ते.
सर, कसं काय आजचं नियोजन झालं होतं काय?
आजचं नियोजन आज आता आम्ही मैदानाला जाणार होतो, परंतु इकडला यादव साहेबांचं आणि त्यांच्या मित्रमंडळींचा सगळ्यांचा फोन आले की महिब्याला घेऊन याच म्हणून.
हा.
परवा 5 तारखेला वडगावला mahibya आणि बकासूर दोन्ही पळाली आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी 6 तारखेला बकासूर आला आणि त्यापैकी एक भाव राहिला, एक भाव आला, एक भाव राहिला, भावाभावांच्या जोडीपैकी.
हा,
त्यामुळे इथल्या मंडळींचा फार आग्रह होता की काही करून बैल घेऊन याच म्हणून आजचं मैदान कॅन्सल केलं आणि आम्ही बैल इकडे घेऊन आलो.
म्हणजे आज फक्त प्रेक्षकांच्या प्रेमासाठी सर मैदान कॅन्सल करून आणला.
हो, प्रेक्षकांच्या प्रेमासाठी. कारण
आता माणसांच्या प्रतिक्रिया त्या दिवशीच्या काढल्या का बाहेर माणसांनी बकासूर mahibya पळाला सर? कारण खरंच तुम्ही जे नियोजन केलं ते भारी केलं सर, काय सांगाल त्याबद्दल?
आपला बैल आजारपणामुळं मातीच्या रानाला चांगला पळतो म्हणून बऱ्याच तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून, यूट्यूब हे प्रसार माध्यम इतकं मोठं आहे कारण 16 देशात तुम्ही प्रसार केला बैलगाडी शर्यतीचा. तुमचं मी अभिनंदनच करेन आणि तुमच्या मार्फत बऱ्याचशाच बकासूरवाल्यांना मला कमेंट पडत होत्या किंवा प्रत्येक ठिकाणी मुद्दा उपस्थित केला जात होता की ही जोडी कधी पळणार. मग मी मामांना, मोहिलच्या मामांना म्हटले की मामा म्हटले भाऊभावांची जोडी आपल्याला पळवायची, मला मैदान सांगा. मग मी 5 तारीख त्यांना सांगितलं. 5 तारखेला 2 फेरं, एक फेरा बकासूर कडनं पळाला, एक फेरा शिमीचा महिब्या कडनं पळाला आणि फायनलला गाडी अशी पुढं आहे, परंतु एकदमच अंधार डोळ्यावर पडल्यामुळं तिथे गाडी आपली जरा तासात गेली. उत्तेजनार्थ बक्षीस तिथे दिलं आणि त्या दिवशी संध्याकाळी लगेच मामांचा फोन आला की सर नाराज होऊ नका, गाडी चांगली पळाली, बैलांचा दोष नाही, आपण परत एकदा गाडी पळवायची, तर तुमच्या भागातलं मैदान सांगा, मग त्या ठिकाणी पळवा, असं मामाने मला लगेच फोन करून सांगितलं.
सर तुम्हाला ते विचारायचं झालं का नाही सर, ह्यो काळ जर एक महिब्याला बेकार होता, एक काळ होता का नाही सर? पण त्यात पण तुम्हाला मांडलं सर की किती कष्ट घेतले हो सर की बैल परत हाय त्या स्पीडला तयार केला आणि कराडचं नाव तसं चालू ठेवलं तुम्ही.
बैल मध्यंतरी 1.5 वर्ष ज्यावेळी बसून होता तेव्हा बऱ्याचशाच लोकांना वाटलं की बैल आता संपला, त्या बैलाचं करिअर संपलं. परंतु आम्ही जिद्द सोडली नाही आमच्या घरादारानं, कुटुंबानं. अगदी माझा चुलत भाऊ असेल, आमच्या मिसेस, सुनबाई, सगळीच आमच्या घरातली ती जिद्द सोडली नाही. म्हणजे 24 तास त्या बैलासमोर आम्ही राबलो, त्याच्यावर लक्ष ठेवलं, म्हणजे चेहरा बघितला की आम्ही ओळखायचो की बैलाचं काय नेमकं झालंय आणि ह्याच्यातनं बैल आम्ही कव्हर करत करत आणलो. आमचे काल्याचे संभाबा लहानपणी त्याचा त्यांनी सांभाळ केला, त्यांचं सुद्धा वरचेवर वरचेवर सारखं लक्ष, चौकशा आणि सगळ्यांनी लक्ष ठेवून बैल आता मूळ पदावर आलाय असं प्रेक्षक म्हणतायत. अजून एक दोन मैदान झाल्यानंतर तो मूळ पदावर आलाय का काय ते आपल्याला समजेल, परंतु मला सुद्धा वाटायला लागले की 90-95% बैल मूळ पदावर यायला लागला.
कारण सर मानलं पाहिजे आज की एवढं झालं महिब्याला, एवढा बॅड पॅच होता, तुम्ही नाही हार मानली सर, आहे का नाही? मैदानात काढायचा, मोठ्या मैदानात त्याला काढायचा.
कारण मला त्याच्याकडनं वाटत होतं, कारण त्याचं वय अजून जास्त नाही, त्यामुळं त्याचा तो आजार जो आहे तो निदान सापडत नव्हतं.
हा
ते निदानातनं तो कव्हर झाला की तो पुन्हा कमबॅक करणार ही मला त्याच्याकडून अपेक्षा होती, गॅरंटी होती, खात्री होती.
सर, आपल्या कराडचं नाव जे आज त्यानं साता समुद्र पार पण केलं, आज कोकणात यायला भेटलं, त्याबद्दल काय बोलाल?
तेच सांगते की तुमच्या युट्यूबच्या माध्यमातून 16 देशामध्ये बैलगाड्यांचा प्रसार केला, मग शेवाळाबा असतील, विलास पैलवान असतील, म्हणजे सर्व अखिल भारतीय टीम, सातारा जिल्हा टीम, कराड तालुका टीम, तुमच्या माध्यमातून म्हणजे अगदी आता क्रिकेट जर पाहिलं, तरुण वर्ग पूर्वी क्रिकेटकडे वळायचा, परंतु आता सध्या क्रिकेट थोडंसं मागं पडल्यासारखं मला वाटायला लागलं आणि बैलगाड्याकडं चाहता वर्ग फार मोठ्या प्रमाणात वळलेला आहे. आणि तेच औचित्य साधून आपले वाशिष्ठी मिल्का अँड मिल्क चे प्रमुख मला वाटतं प्रशांत यादव साहेब यांनी अतिशय सुंदर असं नियोजन केलं की जे इथल्या लोकांना म्हणजे शेतकऱ्यांच्या प्राण्यांच्या वरती किती प्रेम करायचं उत्तम उदाहरण. 5 तारखेपासून प्रदर्शन चालू झालं, दररोज एक महाराष्ट्र चॅम्पियन हिंद केसरी बैल या ठिकाणी प्रेक्षकांना दाखवण्याचं नियोजन यांनी अतिशय सुंदर असे केलं. एका दिवशी सगळी बोलवलं नाहीत, परंतु दररोज एक एक बोलवण्याचं कारण की सवडीनुसार आपापले लोक येतील आणि त्यांना या निमित्तानं, प्रदर्शनाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर पळणारी जी बैल आहेत ती बैल त्यांना पाहता येतील असं नियोजन अतिशय चांगले यांनी केलं.
आता आता लाडकी जोडी तर पळाली आपली बकासूर आणि ही एक आठवते का सर तुम्हाला? तर मी कराडचं आपण पहिलं म्हणायचो की मथुर आणि mahibya पण पळावा होतं का आज ती कधी काही नियोजन लागेल?
हो, म्हणजे तुम्ही मला तर तिसऱ्यांदा हा प्रश्न विचारला.
हा
राहुलभाईंना सुद्धा कोणीतरी हा प्रश्न विचारला तर राहुलभाईंनी सांगितलं की माझी अपेक्षा इच्छा आहे मथुर बरोबर पळवायची. एक वेळ आमचं फोनवरून कॉन्टॅक्ट झालं होतं, परंतु त्यांनी बैल मला मुंबईला मागितला आणि मुंबईला मी बिनजोडला कधी बैल नेला नाही आणि त्या दरम्यानच्या काळात बैलही आजारी होता. मी आता निश्चित या 2 दिवसात राहुलभाईशी संपर्क साधून त्यांच्याबरोबर नियोजन करून ते कधी म्हणतायत निश्चित आपल्या कराड तालुक्यात महाराष्ट्राला मथुर आणि महिब्याची एक दिवस जोडी पळताना बघायला.
सर, सर फक्त सर एक मानतो तुम्हाला की तुम्ही फक्त प्रेक्षकांसाठी सगळ्या जोड्या जुळून आणताय ना, कारण पहिरं बरंच आहे तुमचं तसं आहे ना, पण काय म्हणजे काय याच्या मागचं?
हो, प्रेक्षक ह्या याच्यात प्रेक्षकांना नेमकं काय पाहिजे, त्यांना कशी जोडी बघायला पळताना बघायची आहे, तिथं एक नंबर करेलच हे असं नाही, कारण हा चार पायाचा माळ आहे, परंतु दोन्ही बैल एका जोडीत आली की जो प्रेक्षकांना आनंद आहे तो एक नंबर घेतल्यापेक्षाही मोठा आनंद आहे.
हा
म्हणूनच राहुलभाईंनी सर सांगितले की मी महिब्याबरोबर एक दिवस पळणार आहे. आणि
कारण सर जेव्हा mahibya आपला रुस्तमीन झाला तेव्हा बरेच असे आले ते कमी आहे ना सर आपल्या भागात, दोघं दिसायला पण सेम आहे ना भाऊ भाऊ, बाबा कधीतरी पळूया आपण.
बरे सेम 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 आवळी जवळच असल्यासारखे ते दोन्ही दिसणार आहेत, मथुर आणि महिब्या.
हा सर आदत काळात जे नाव होतं महिब्याचं, आपलं कराड तालुक्याचं नाव गाजवलं, त्याच्याबद्दल काय बोलाल? लय आहे ना.
त्यानं आदत काळातच म्हणजे त्यापूर्वी आदत आणि दुसरा ओपन अशी मैदानं नव्हती, फक्त ओपनच असायची. आणि तिथं आम्ही हा आदत असताना ओपनला पळवत होतो, त्यावेळी ओपनला टॉपमध्ये पळायचा आणि दरम्यानच्या काळातच दात नेमकं लावायला त्याचं पळायचं वय आलं आणि तो आजारला.
सर त्या काळात नेमकं शिकाय काय भेटलं तुम्हाला पण पायऱ्याला? त्या काळात काय शिकाय भेटलं तुम्हाला पण पायऱ्याला अडचण आली जेव्हा mahibya आपला जरा थांबला, आजारला?
लोक फोन करत होती, कारण त्यांना प्रत्यक्षात फक्त बैलाची चौकशी करायची, बैल कुठं आहे, का बाहेर काढलेलं नाही, काय नाही, मग पळवूया का आपण. परंतु मी बैल आपला पूर्ण कव्हर नसल्यामुळं एखादा चांगला बैल मला फोन करतोय त्याला आपला बैल कव्हर झालेला नाही आणि मग त्याच्याबरोबर कसं पळवायचं, त्या बैलाचं नुकसान का करायचं, म्हणून मी ते पैरं टाळत होतो. पण लोक बैलगाडी मंडळी इतकी चांगली आहेत की बैल जरी एखादा 4-2 मैदानात नाही दिसला तर लगेच चौकशा करतात की बैलगाडी सुद्धा चांगली.
सर तुमच्या घरी बैल आहे, किती जण यायची रोजची भेटायला मध्यंतरी आजारी पडला तेव्हा रोजची?
दररोज 5-50 5-50 लोक पुण्या मुंबईवरून वगैरे येत होती. एक उदाहरण तुम्हाला सांगतो,
हा
नवरात्राच्या उत्सवात कराड पुण्याच्या नगरसेविका महिला त्यांनी 5 गाड्या महिलांच्या केल्या आणि त्यांनी घरी सांगितलं की आम्ही ह्याला जातोय, देवीला जातोय, अंबाबाईला जातोय, आणि त्या डबे वगैरे सगळे घेऊन आल्या, बैलापाशी दिवसभर बसल्या आणि तिथं त्यांनी चटई वगैरे टाकून जेवण वगैरे केलं आणि अगदी 4-5 वाजता पुन्हा ते निघाले.
हा
मग आम्ही म्हटलं तुम्ही सकाळपासून इथं आहे, तुम्ही काय? तर म्हणले आमच्या घरातली मंडळी, मुलं, आमचे मालक रोज उठले की युट्यूब जे बघतात, mahibya mahibya जे बघतात, की नेमका mahibya कसा आहे ते बघायसाठी आम्ही खास आलो ना. आम्ही घरात सांगितले की आम्ही महालक्ष्मीला जातोय आणि दिवसभर त्या महिला महिब्यापाशी.
सर आज पण बघतो आपल्या भागातले कित्येक जणांची महिब्याच्या पाया पण पडतात, काही श्रद्धा नाव सरी.
हा महादेवाचा नंदी आहे आणि तो बैल म्हणून जे पाया पडतात ती मंडळी त्याच्याकडे बैल म्हणून पाहत नाहीत, एक देवाचा नंदी, शंकराचा नंदी, महादेवाचा नंदी म्हणून त्याच्या पाया पडतात आणि पाया पडण्यासारखं त्यानं त्याचं नावही कमवलं. आपण सुद्धा मंदिरात गेल्यानंतर नतमस्तक होतो, तशी बरीचशीच मंडळी अगदी बकासूर पाहिला तर बकासुरा साष्टांग नमस्कार करणार सुद्धा लोक मी पाहिलेले.
हॉटेल मॅनेजमेंट कॉलेज काही विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहेत.
तसं याला भेटायला घरी ज्यावेळी लोक येत होती त्यावेळी याचं दर्शन घेत होती, परंतु याचं सवय एक अशी आहे की इसनीला मुरकीला धरून देत नाही झोपल्याशिवाय.
मनपूर्वक स्वागत आहे आपलं देवरुख हॉटेल मॅनेजमेंट.
असा अंगाला हात लावला तर काही नाही, पण ती इसनीला तर मऊ असल्यामुळे धरून देत नाही. त्यामुळे काही लोकांचे फोटो त्याला धरून फोटो काढण्याची इच्छा जी आहे ती थोडी अधुरी राहते. थोडा अजून त्याचा पोक्तपणा आला, अजून अल्लडच आहे, पोक्तपणा आल्यानंतर तो दिल धरून त्यावेळी त्या लोकांची पूर्ण होईल.
सर आता एक विचारतो, परत हीच आवडती जोडी कधी दिसेल आपल्याला बकासूर आणि mahibya? तुम्ही केलं नियोजन, नियोजन पण सुंदर झालं, माणसांच्या प्रतिक्रिया पण एक नंबर होत्या. गाडीचं काय फायनल असेल तर थोडंफार चालायचं पण आहे का नाही, काय सांगा त्याच्याबद्दल?
कृषी महोत्सव 2025
मामाने सांगितले की त्याच दिवशी 5 तारखेला संध्याकाळीच मला फोन आला मामांचा, की मामांना वाटलं की मी आपल्या आपल्या भागातलं मैदान आणि मी थोडं नाराज झालो असेल, म्हणून मामाने मला संध्याकाळी आवर्जून फोन केला की सर गाडी चांगली पळाली, बैलांचा काही दोष नाही, बैल चांगली पळाली, फक्त थोड्याशा फाट्या अरुंद असल्यामुळं आणि अंधारात एकदम अंधार
आज आपण पाहतोय पहिल्या तासात 16 ठिकाणी पदार्थ स्पर्धा सायंकाळी 4 वाजता गेले 5 दिवस घेतलेल्या विविध स्पर्धांचा असणारा पारितोषिक वितरण सोहळा आणि आज रात्री मोठा इव्हेंट पुन्हा एकदा कोकणच्या सांस्कृतिक राजधानीला
अंधार झाला
पडल्यामुळं तिथं महिब्याचा पळता पळता तोल गेल्यासारखा झाला आणि तासात उतरला.
भव्यसा इव्हेंट आपण संपन्न करतोय. आज रात्री 8 वाजता महाराष्ट्र लोकशाही विठ्ठल थिएटरमध्ये सादर करते शाहीर संदेश सुमन आणि कलाकार संगीतमय सांस्कृतिक कार्यक्रमाच्या असणारी फक्त आणि फक्त आपणासाठी आहे.
तासात उतरून सुद्धा गाडी किती नंबरला आहे बघा, तासात उतरायच्या अगोदर तर गाडी पुढे आहेच. त्यामुळे मामाने सांगितलं की त्यांनी येऊन सांगितलं, याच्या अगोदर मी त्यांना बैल मागितला, पण त्यांनीच सांगितले की तुम्ही नाराज होऊ नका, पुन्हा एकदा आपण जोडी पळवायची.
वाशिष्ठी कृषी महोत्सव 2025 आपण तर या ठिकाणी
सर, तो थारचा जो आनंद होता, आपण सगळे मैदानावर होतो, आपण सगळे साक्षीदार आहे त्या मैदानाचा आहे ना, तोच आनंद त्या दिवशी होता का सगळ्या पोरांच्या अंगावर?
सगळ्यांच्या थारच्या मैदानानंतर पहिल्यांदाच तिथं पळणार होता, कारण आपला बैल बऱ्याचदा मोहिलचे बबलू चाचा मामांचे फोन येत होते, तुमच्यासारख्या हितचिंतकांचेही फोन येत होते, पण आपला बैल त्या कंडिशन मध्ये नव्हता म्हणून मी टाळत होतो.
महेंद्र स्वदेश वन आणि विवेक वन यांच्या विविध प्रकारच्या असणारी गाड्या त्या ठिकाणी महेंद्र हे देखील आपलं स्वागत असण्याची गोष्ट आहे. केजीच्या असणाऱ्या गाड्या देखील आपण पाहू शकत आहे.
आणि आता बैल कव्हर मध्ये आल्यानंतर पुन्हा मामांना मी येऊन जाऊन बोललो की मामा मला बैल पाहिजे.
भारत ट्रॅक्टर यांचे देखील विविध ट्रॅक्टर्स आपण पाहतोय.
मामाने एका शब्दात सांगितलं तुम्हाला कुठल्या मैदानाला पाहिजे तिथं बैल मी देणार आणि कुठल्याही प्रकारचं आडवेड नाही.
मर्सिडीज फिशर रिव्हर रायडर्स यांच्या आपल्या गाड्या जिल्ह्यामध्ये आपण पाहतोय.
आणि लगेच मला सांगितले, उलट मामाने मला जेवायला घातलं, हॉटेलमध्ये नेलं, आम्हाला जेवायला घातलं, जेवण करून पुन्हा सांगितलं पाठीवर थाप टाकून की बैल तुम्ही सांगतेला त्या ठिकाणी घेऊन येणार.
मर्सिडीज केसरी गाड्यांची असणारी त्यांच्याकडे आहे. सन्मान पाठीमागे शोरूम आहे. आपण आजच जाऊ शकता. अनेक त्यांच्या असणाऱ्या या मॉडेल पद्धती असणारी माहिती रिव्हर रायडर्सच्या माध्यमातून आपण पाहतोय.
फक्त यांची जी तारीख होती
त्या सगळ्या ज्या पाहायला गेलं हे सुद्धा चांगली त्यांची मॉडेल पद्धती आहे आणि खऱ्या अर्थानं हा एक महत्वाचा क्षण आपल्यासाठी रिव्हर रायडर्स.
5 तारखेपासून 9 तारखेपर्यंत बैल चिपळूण जाणार आहे, फक्त त्यांच्यावर ऍडजस्ट करून 5 तारखेला बैल तुमच्याकडे येईल. आणि बैल मामाने माझ्याकडे 4 तारखेला बैल माझ्याकडे पाठवून दिला.
आज या महोत्सवाचा असणारा शेवटचा दिवस आहे.
5 तारखेला तिथं पळाला आणि दुसऱ्या दिवशी बैल इकडे प्रदर्शनाला.
तर त्या संधीचा आपण फायदा घ्या.
आणि सर असंच नाही की तुम्ही माहिती नाही, आपला ठाकूर घडवला, जो कैलासवासीचा जो आपला शिव झाला तो ठाकूर मध्ये प्रकार सांगाल तुम्ही पहिले घडवत गेला सर, आहे ना?
15,000 रुपयाचा असणारा डिस्काउंट आहे फक्त आणि फक्त या वाशिष्ठी महोत्सवामध्ये. रिव्हर रायडर्स यांनी आपल्या गाड्यांवर 15,000 रुपयाचा असणारा डिस्काउंट आजच्या
आमचे आबा जे आहेत, हिंदकेसरी संभाजी आबा,
हा
स्पेशल ऑफर आहे.
ते लहान असताना बैल घडवायचं काम त्यांनीच करावं.
आजच्या महोत्सवाचा अंतिम दिवस आज आहे आणि या निमित्तानं
म्हणजे नेमकं त्याला कुठल्या पद्धतीनं पळवायचा, कुठल्या.
नमस्कार.
सरांचं तुमचं नातं कसं आहे, काय सांगाल?
सर आणि मी एका गावचेच आहोत. रेठरे बुद्रुक आमचं गाव.
हा
प्रशांत यादव सर हे पण आमचे मित्र, आमच्या दोघांची मैत्री. आणि यादव साहेबांनी मला शब्द दिला की काही कर पण mahibya आला पाहिजे.
हा,
मी सरांना एकच फोन केला, सर मित्रासाठी एका मित्रानं मित्राला केलेली विनंती ही मान्य करून तुम्हाला महिब्याला घेऊन यावं लागेल. सरांनी न विचार काही करता, एकाही क्षणाचा न विचार करता मला शब्द दिला की काही होऊ दे, कुठलंही मैदान असू दे, ते सगळं सोडून मी तुमच्यासाठी इथं महिब्याला घेऊन येणार.
ते सरांना मांडलंच पाहिजे की आज मैदान सोडून माणसं येत नाहीत सर आहे ना मैदान मैदान बघून.
हो, नाही ते
हा, काय सांगाल त्याच्याबद्दल सरांबद्दल, सरांच्या वागणुकीबद्दल काय सांगाल सर? सगळ्यांना बोलते खेळते
सरांची वागणूक म्हणजे मी इथं गेली 25 वर्ष झाला आहे, पण त्याच्या आधी ज्यावेळी राजकारणात आम्ही होतो, माननीय जयवंतराव भोसले, सहकार महर्षी जयवंतराव भोसले आप्पासाहेब यांच्या संपर्कात आम्ही होतो, त्यावेळी सरांचे आणि आमचे आनंदराव मोहिते पैलवान यांच्याबरोबर सगळे आम्ही एकत्र आम्ही आप्पांच्यासाठी काम केलं होतं. त्यावेळीपासूनची आमची मैत्री आहे सरांच्या बरोबरची. आणि सरांचं एकच आहे की जिद्द, कुठलीही गोष्ट असू दे, जिद्द महत्वाची. एक गोष्ट करायला घेतली तर ती पूर्ण केल्याशिवाय सर शांत बसत नाही.
आणि जिद्दीचं उदाहरण म्हणजे mahibya जेव्हा जेव्हा त्याचा पडता काळ होता तेव्हा सरांनी सोडली नाही सर, शेवट पण नाही सोडली ना सरांनी.
सोडली नाही, नाही सोडली.
काय बोलाल त्याच्याबद्दल जरा?
तेच सांगतोय ना, सरांची एकच जिद्द, त्यांच्या अख्ख्या फॅमिलीनं त्यासाठी कष्ट घेतलं की रात्रंदिवस नजर ठेवून त्याच्यावर काय होतंय आणि काय नाही हे बघून अक्षरशः लहान मुलासारखं त्याला सांभाळून सरांनी आज परत त्याला उभा केलाय, हे विशेष मानायला पाहिजे सरांना.
कारण बरीच अशी बैल आहेत सर आहे ना, पळते थांबते, पण तुम्ही परत उभा केला सर आहे ना. 6 महिन्याचा काळ गेला ना सरांना,
1.5 वर्षाचा काळ गेला.
1.5 वर्ष गेला सर. नमस्कार, काय सांगाल आज mahibya आलाय, त्या दिवशी bakasur, भारत सुंदर mahibya, काय बोलाल
नमस्कार. mahibya आता जसं मी परवा सांगितलं तसंच की आपण प्रत्येक दिवशी एक एक हिंदकेसरी बैल आणतोय, जेणेकरून चिपळूण मधल्या सगळ्या फॅन्सना त्यांना तो बघायला मिळावा म्हणून आज आपण महिब्याला घेऊन आलोय.
महिब्याबद्दल, सरांबद्दल काय बोलाल? सरांबरोबर तुम्ही थोडक्यात पहिल्यांदाच बोला सरांबद्दल, कसं वाटतं सरांबरोबर बोलून?
सर नाही, मी सरांबरोबर बोललो पहिल्यांदाच, पण मी कराडला खूप अड्ड्यांमध्ये त्यांना बघतो. मी नेहमी जेव्हा अड्डे बघायला जातो तेव्हा ते असतात. म्हणजे एवढा मोठा माणूस पण नेहमी जमिनीवर असतो.
हा,
तिथे आम्ही जे चाकोरे असतात साईडला, त्या चाकोरीमध्ये बसून खूप वेळा सगळ्या मित्रांबरोबर बसून
तुम्हाला हे जरून की सांगतो सर, एवढं म्हणजे फ्रँकली सर निवांत वर जाते शूटिंग वगैरे, सर जाता नाही करायला सर, शूटिंग बिटिंग काय जाते, चेष्टा मस्करी करत सर मैदानावर.
प्रत्येक म्हणजे जमिनीवर बसून, जमिनीवर अजूनही जमिनीवर असलेला माणूस आहे.
हा, आता काय, आता कसं म्हणजे गोरक्षणाचं काय विषय तुमचा सगळा?
आणि मी गोरक्षणाचा एक आहे, मी महिब्याबद्दल एक सांगतो की महाराष्ट्रातलं सगळ्यात पहिलं मोठं मैदान रुस्तम हिंद केसरी, ते मैदान त्याने मारलं.
थार सर. हा,
आदत.
तर काय बोलताय की मी आता पहिल्यांदाच mahibya तिथे कोकणात आला आणि तुम्हाला जी माणसं भेटतात आज फोटो काढायला फोन करतात.
महिब्या घेऊन येताना आम्ही सय्यदवाडीच्या तिथं जरा थोडंसं चहाला थांबलो, तर तिथंच टेम्पो बघितला, तिथल्या लोकांचा सगळा गराडा पडला होता.
हा
आणि तिथून मग मी एशीकडे पुढे आले की काय, परंतु <laughs> टेम्पो बरोबर बऱ्याचशाच मोटरसायकली आल्या.
हा.
इथं आल्यानंतर ही प्रचंड प्रमाणात गर्दी आणि लोकांना म्हणजे चाहत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, म्हणजे चिपळूण मुक्या प्राण्यावरती प्रेम करावं तर चिपळूणकरांनीच करावं असंच मी या निमित्तानं म्हणेन.
आणि सर आता कोकणात पहिल्यांदाच बैल आला, मला तर वाटतं कधी प्रदर्शनात नाहीच काढला बैल आपण, म्हणजे खास या म्हणजे आपल्या भागात दिसतो तेवढ्यासाठीच काढलाय खास फक्त.
नाही नाही, प्रदर्शनात तसा पहिल्यांदाच, कारण आपलं कराडला इतकं मोठं प्रदर्शन असतं पण तिथे सुद्धा मी कधी नेला नाही.
हा, म्हणून म्हणलं
बैल मैदानातच फक्त प्रेक्षकांना बघायला मिळत होता आणि आज दिवसभरात बैल इथल्या लोकांना ह्या लोकांना बघायला मिळावा, कारण इकडले खूप चाहते मंडळी आहेत, ते वरचेवर वरचेवर फोन करतात की इकडं मैदानात मध्यंतरी 1-1.5 वर्ष बैल आजारी असल्यामुळे बसूनच होता, त्यामुळे इकडे चिपळूणला 1-2 मैदानं झाली शर्यती, त्या त्या ठिकाणी सुद्धा आणता आला नाही. आता पुढच्या वेळी हे इकडच्या वेळी शर्यत होईल राज्यस्तरीय, त्यावेळी मग इकडं बैल घेऊन येणार.
गोरक्षणाचा विडा उचलला आहे ना, खरंच काय सांगायला काय काय शिकायला भेटेल?
खरोखर अतिशय चांगलं, म्हणजे ह्या कोकण पट्ट्यात मी पहिल्यांदाच आलो.
हो हो.
अतिशय चांगले 4-5 दिवस झाले मी युट्यूबच्या माध्यमातून, टीव्हीच्या बातमीच्या माध्यमातून मी पाहतोय. इथल्या कोकणवासियांना ही एक प्रदर्शनाच्या निमित्ताने यांनी यादव साहेबांनी पर्वणीच एक दिल्यासारखे आणि पशु पक्ष प्राण्यांच्या वरती प्रेम करावं तर यादव कुटुंबियांनीच करावं असं मी या निमित्तानं म्हणेन.
सर शुभेच्छा बरं का, आज कोकणात आला तुम्ही पण, त्या माणसांचं पण आहे ना सगळे तुमचा मित्र परिवार म्हणलं तर चालेल सर.
Thank you.